पासून ते नवले पुलापर्यंत पूर्णपणे ओव्हरब्रिज व्हावा. त्यामुळे वाकड आणि आजूबाजूच्या परिसरातील वाहतूक आणि आजूबाजूच्या परिसरातील वाहतूक कोंडी सुटण्यास मदत होऊन हिंजवडी I T पार्कला ये जा करणाऱ्यांचा वेळ वाचेल व सर्वांना मोकळा श्वास घ्यायला मिळेल. मुंबई बँगलोर जाण्या येण्याचा वेळ वाचेल. यासाठी सामाजिक कार्यकर्ते राम वाकडकर यांनी हा पर्याय सुचवलाय. पाहूयात ते काय म्हणाले.
नमस्कार. आपणा सर्वांना माहिती आहे, पिंपरी चिंचवड शहराची झपाट्याने वाढ होत आहे. शहराची वाढ होत असताना इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये बदल होणे तितकेच गरजेचं आहे, कारण शहराच्या बाजूला जगातील सर्वात मोठं I T park Hinjawadi या ठिकाणी आहे. आमच्या वाकडगावच्या हद्दीतनं या हिंजवडी I T पार्कला व बँगलोर मुंबई महामार्गाला रस्ता जातो. त्यामुळे होणाऱ्या ट्रॅफिकचा नाहक त्रास सर्वसामान्य जनतेला सहन करावा लागत आहे. या सगळ्याचा विचार करून मी एक रोडमॅप तयार केलेला आहे व तो सादरही केलेला आहे.
या वाहतूक कोंडीपासून वाचण्यासाठी या महामार्गावर फ्लायओव्हर बांधण्यात यावा. मुंबई पुणे महामार्गावरून पुढे बँगलोर हायवेच्या दिशेने रावेत पासून नवले ब्रिज पर्यंत हा फ्लायओव्हर उभारण्यात यावा. यामुळे सातारा, कोल्हापूर, बँगलोरच्या दिशेने जाणारी वाहने कोणत्याही वाहतूक कोंडीशिवाय प्रवास करतील आणि शहरातील अंतर्गत वाहतूक सुद्धा सुरळीत होईल. सुसज्ज अशा या महामार्गामुळे रावेत पासून नवले ब्रिज पर्यंत जाण्यासाठीचा वेळ हा अगदी काही मिनिटांवर येणार आहे. भूमकर वस्ती आणि भुजबळ वस्तीमधून हिंजवडीच्या बाजूने जाण्यासाठी नियोजित असा सर्व्हिस रोड उभारण्यात यावा. भविष्यातील बदलांचा विचार करता हा फ्लायओव्हर उभारणे अत्यंत गरजेचे आणि नागरिकांच्या सोयीचे ठरणार आहे.
प्रतिनिधी, maharashtra news, Pimpri Chinchwad.